आज मी एका नवीन विषयावर बोलणार आहे. म्हणजे आपलं जे की रोजचं नित्य नियम असतो तो. कसं आहे माहिती आहे का, कोणाच्यात असा गडबड गोंधळ सकाळ सकाळी उठतो सांगा. सकाळ सकाळी आमच्याकडची लाईट जाती, लाईटवाले लाईट घालवून टाकतात. त्यानंतर लाईट तर नसतेच नसते, झोपेतनं उठायला लाईट जायला गाठ पडते. नंतर ते अंधार शेण कसं काढायचं, गायींचं दूध कसं हातानं काढायचं, किती आपदा होत असेल याचा शेतकऱ्याचा विचार कुणीच करत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गायांना पाणी हवं असते, ते <laughs> पाण्यासाठी तर लाईट नसतेच नसते, हे दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा म्हणजे थंडी, कोणाकडे थंडी ते कमेंट करून सांगा. आणि अजून बरंच काय बोलायचं आहे पण लक्षात राहत नाही ना आपल्या, त्यामुळं असं गडबड गोंधळ उडतो माझा. पण सांगा तुम्ही कुणाकुणाकडं असं होतं गडबड गोंधळ उडतो सकाळ सकाळी. आणि त्यातल्या त्यात म्हणजे गायांना पाणी प्यायला लागतं, परत झालं तर त्यांचं सगळं गारट्यात काम करावं लागतं. पण ही सरकार सरकारी ऑफिसवाल्यांना थंडी वाट वाजते म्हणून दहा वाजता ऑफिस असतं, तसं शेतकऱ्याचं काय आहे का सांगा. मग दुधाला भाव आहे का वेळेवर? दुधाला योग्य तो भाव नाही आहे. परत झालं तर पेंडीचं दर किती वाढवलेत, भरड्याचं पोतं कितीला आहे, सगळं विचार करण्यासारखं आहे, नॉर्मल आहे सगळं, आहे का नाही सांगा, तुम्हीच कमेंट करून सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हां, आता आपल्या कोंबड्या वगैरे आहेत, छोटं मोठं शेतीला जोडधंदा आहे म्हणून आपलं चालतंय, नाहीतर शेतकऱ्यांनी या कराय करायचं काय सांगा. मला काय सांगायचं आहे शेतकऱ्यांना, जे माझ्यासारखे शेतकरी ताई दादा जे कोणी माझ्या लाईव्हला व्हिडिओला येतात त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही आहे ना शेतीला जोडधंदा करा. शेती आहे कॉमन आहे, सगळ्यांना शेती असते, जर नसलं तर मजुरीला जातात. दुसरी गोष्ट म्हणजे बरी एक दोन गाई पाहिजे, म्हैस पाहिजे दूध खाण्यासाठी, त्यानंतर जोडधंदा म्हणून शेळी पाहिजे, नंतर कोंबडी पाहिजे, त्यानंतर आपला काय तर छोटा मोठा व्यवसाय असला पाहिजे त्यातल्या त्यात आतून. आणि कसं आहे माहिती आहे का, हे सगळं असलं तरच आपलं म्हणजे जलजीवन असं विस्कळीत होत नाही. नाहीतर कसं आहे माहिती आहे का, नुसतं दुधावरच अवलंबून राहिलं की मग दुधाचं दर घसरलं की लॉसमध्ये जाते, मग गाय विकायला लागते. तसं काय कोणी करू नका. बरं, आता तुम्हाला दुधाचा धंदा परवडत नाही, तुम्ही कोंबड्या करा. कोंबड्याचा धंदा परवडना, शेळ्या करा. शेळ्या तर पडव परवडतेत, हॉटेलला बोकडं नेतेत, घरी येऊन कोंबडं नेतेत आणि बॉयलर वगैरे पाळण्याची काहीसुद्धा आवश्यकता नाही. तुम्ही फक्त देशी कोंबडी पालन करा आणि एकदम मस्त तुमचं गुजारा होऊ शकतो, असं मला माझ्या सांगण्याचा उद्देश आहे. आणि त्या कोंबड्या पाळल्या म्हणजे आपल्या जनावरांना गोचड्या होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आज गायींच्या गोचड्या त्या तोडून खात्यात गाय बसल्यावर, तुम्ही बघू शकता, इकडं दाखवते मी तुम्हाला.
कसं असतंय बघा. इकडे ही पिल्ली वगैरे हिंडतात ना छोटी छोटी, यांना भूक लागलं ना तो का ते बगळा कसा बसलाय ना तिकडच्या साईडला गाईच्या ह्याच्यावरती, तिथं तुम्ही बघू शकता तिथं कसा बगळा बसलाय. तो बगळा कोंबड्या सगळ्या त्यांना ते खातात, काही एवढं हे नाही त्यात. सीवरचे मेंबर खाली या आणि पटपट कमेंट करा, तुमच्या कमेंट येऊ द्या. आता मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. पुन्हा एकदा सीसीवरून खाली या आणि कमेंट करा, शेतकरी ताईला सपोर्ट करा. तुमचं खूप खूप धन्यवाद. आता बोला तुम्ही, तुम्ही बोलला तरच मी बोलणार. सी सी मे सी सी टी व्ही कॅमेरे खाली या. सी सी टी व्ही कॅमेरे खाली या. आशुताई नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. लाईक डन. जेवण झाले का? हो, आताच फराळ केलं. तुमचं जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ. आशुताई कशा आहात? बऱ्याच दिवसातून आपलं बोलणं झालं. अजय दादा अधूनमधून, पण तुमची आणि माझीच बोलणं नसतं कधी. बरं झालं आलात. कशा आहात आशुताई तुम्ही? सॉरी हा, लाईव्हला यायला जमत नाही, कारण त्या वेळेत माझं काम चालू असते, आमच्या गायींचं काम चालू असते. तुमचं रेसिपीचं चॅनल मोनो झालं का आशुताई? सी सी टी व्ही कॅमेरे खाली या, कमेंट करा. जेवण झाले ताई? Okay okay. कसे आहात तुम्ही सर्वजण? बोला अश्विनी ताई, कसे आहात तुम्ही सर्वजण? कमेंट लेट येत आहेत का? नमस्कार सी सीवरचे मेंबर, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात तुम्ही सर्वजण? शुभ दुपार सर्वांना. तुमच्याकडे असं आभाळासारखं वातावरण झालंय का? आमच्यातल्यासारखं आभाळासारखं वातावरण झालंय. आता पाऊस येतोय का? मग येतोय, पण आता पाऊस नसतोय बरं का. माझ्या मनाची येडी समजूत आहे, <laughs> बाकी काय नाही. तुम्ही बोलत चला, मी ऐकते.
आमच्यासोबत. सी सी टी व्ही कॅमेरे खाली या. आणि राजदादा जर तुम्ही सी सीवर असाल तर प्लीज खाली या आणि कमेंट करा, कमेंटमध्ये बोला. बोलात तर बरं होईल, नसल तर तुमची मर्जी, आम्ही ते काही करू शकत नाही त्याला, जशी तुमची इच्छा. अश्विनी ताई म्हणतात आम्ही मजेत आहे ताई, आमची लाईव्ह नसते, कमीत कमी एक मिनटं द्या आम्हा नसते, कमीत कमी एक मिनटं द्या एक शॉर्टकट व्हिडिओ पाहायला. हां हां ते व्हिडिओ पाहते की, पण कमेंट करायला एवढा वेळ नसतोय माझ्याकडं, कारण मी कामात असते. कमेंट करायला म्हणलं मोबाईल टायपिंग करावं लागतं, असं वर ढकललं, व्हिडिओ बघितला, लाईक केलं, तेवढंच असतं. टायपिंग करायचं म्हणलं की काय तर कामात असतं, मला ते जमत नाही. बघते मी तुमचे व्हिडिओ. सुकडी, सुकडीच्या कापण्या बनवलेल्या मस्त आहे व्हिडिओ, मी पूर्णपणे बघितला. पण आता इकडं पहिला कशी सुकडी मिळत होती आपण लहान होतो तेव्हा, आता सुकडी मिळत नाही ना, त्यामुळं आता काय ब कसं करायचं, आता विकतच आणावं लागल ती. नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. ताई दादा शेतकरी ताईला सपोर्ट करायला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सी सी टी व्ही कॅमेरे खाली या आणि कमेंट करा, बोलत चला, छान छान कमेंट करा. अजून काय म्हणू, जेवण झालं का तुमचं विचारते. आता ह्याच्या पलीकडे मी काय बोलू शकत नाही, कारण माझं डोकं लई ठिकाणी नाही. बोला तुम्ही सी सीवरनं खाली या, तुम्ही कमेंट करा. तुम्ही कमेंट केली तर तुमच्या कमेंटचा रिप्लाय तुम्हाला मिळून जाईल. सी सी टी व्ही कॅमेरे खाली या, बोला. कोण आहे गप्प बसलं तर मला काय समजेल तुम्ही गप्प बसताय सी सीवरती.